वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
30-35 वर्षापासून आमच्या वडिलांनी आमच्या घरामध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि तेव्हापासून आम्ही सर्वजण भक्तिभावाने हा गणेशोत्सवाचा सण मोठ्या आनंदाने आमच्या घरामध्ये साजरा करतो आणि आमची सर्वांची निष्ठा आहे गणपती देवावरती आणि आम्ही मोठ्या आनंदाने आमच्या घरामध्ये एक आनंदमय वातावरण आमच्या घरामध्ये 10 दिवस असते आणि मोठ्या आनंदाने आम्ही तो सण साजरा करतो. दोन दोन आरत्या दिवसभरामध्ये घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर हा गणपतीचा जो उत्सव सण आहे हा लोकमान्य टिळकाने सुरू केलेला आहे. याचा मुख्य उद्देश आहे की आपण एकत्र येणे. तर आमचे जेवढे कुटुंब, म्हात्रे कुटुंबाचे जेवढे सभासद आहेत, कुटुंबदार आहेत आणि आमचे नातेवाईक सगळे सोयरे जे आहेत ते सगळे आम्ही एकत्र येतो आणि मोठे एक आनंदमय वातावरण या गणपतीच्या उत्सवामुळे घरामध्ये तयार होते. एक आनंदमय वातावरण तयार होते.